आज आपली सफर होणार आहे बहादूरगडाकडे. बहादूरगड उर्फ धर्मवीरगड, तर नावाप्रमाणेच तुम्हाला कळालं असेल, हा जो गड आहे तो छत्रपती संभाजी महाराजांशी निगडीत आहे.
यादवांच्या काळात ह्या किल्ल्याचं नाव होतं पांडे पेडगावचा भुईकोट. हा जवळजवळ 360 एकरामध्ये किल्ला आहे. तर ह्या किल्ल्यामध्ये 52 पेठांमधून साधारण सोन्या चांदीचा दक्षिण भारतातला सगळ्यात मोठा व्यापार चालायचा असा हा किल्ला. ह्या किल्ल्यावरती पुढं निजामशाहीनंतर मुघलशाहीमध्ये हा किल्ला ज्यावेळेस गेला त्यावेळेस बहादूर खान कोकलताश हा औरंगजेबाचा दूध भाऊ आहे आणि म्हणून त्याची विश्वास त्या औरंगजेबाचा त्याच्यावरती, म्हणून त्यांनी दक्षिणेतली जबाबदारी काय द्यायची त्याला, म्हणून ह्या किल्ल्यावरती त्याला किल्लेदारी त्यांनी दिलेली. मग तो किल्ल्यावरती आल्यानंतर हा शिवाजी महाराजांच्या समकाळामध्ये आला. एक तटबंदी पडली होती पान दरवाजाच्या बाजूची, ती तटबंदी दुरुस्त केली ह्यांनी. ह्याच्यामध्ये एका पाताळेश्वर मंदिराचे दगड वगैरे घातले. त्यांना वाटलं हा बहादूर खानानं बांधलेला असावा, म्हणून बरेचसे लेखकांनी हा किल्ला बहादूरगड हा बहादूर खानानं बांधला असंच ते म्हणावं लागले.
बहादूरगड, बरोबर.
परंतु ह्याचं नाव पांडे पेडगावचा भुईकोट हे लक्षात कुणाच्या आलेलं नसावं कदाचित. पांडे आणि Pedgaon अशी जोडगाव होत, म्हणजे भीमा आणि सरस्वतीच्या संगमावरती हा किल्ला आहे.
बरं बरं.
दोन नद्यांच्या संगमावरती हा किल्ला आहे. आता आपण धर्मवीर गडावरची एक हत्ती मोठ पाहतोय. हत्ती मोठ म्हणजे काय, हे मोठेचं एक थारोळं दिसतंय आपल्याला. ह्याला पुढच्या बाजूला जे एक रहाट जोडलेला असायचा आणि खालच्या बाजूला कातडी पिशवीमध्ये किंवा मोठी एक पखाल असायची, त्याच्यामध्ये ते पाणी घेतलं जायचं. पण ते ओढण्याकरता बाहेरच्या बाजूला हत्ती जुंपलेली असायची, म्हणून ही हत्ती मोठ म्हणून ह्या किल्ल्यावरची प्रसिद्ध मोठ आहे. ही हत्ती मोठ. त्याचबरोबर पलीकडच्या बाजूला आपल्याला एक गोल स्तंभ दिसतोय, तर तो काय आहे, तर त्या पाणी पुढं सरकावं म्हणून हुस असे. तर ही मोठ कधी बांधली, तर ही बहादूर खानानं बांधलेली. अब्दुल रहमान म्हणून किल्लेदार ह्या ठिकाणचा होता. तर ह्याची तारीख आहे 26 मार्च 1685 ही मोठ बांधून झाली. आणि मग इथून खापरी पाईपलाईनने पाणी मशिदी करता त्याने किल्ल्याच्या बाहेर नेलं.
या प्रवेशद्वारापासून थोडं पुढे चालत गेल्यावर गडावरील मंदिरांचे काही अवशेष आणि गडाची तटबंदी नजरेस पडते. मावळ्यांनो, आता आपण आलेलो आहोत या, काय बोलू मी, माझ्याकडे शब्द नाही आहेत. हा तो शौर्यस्तंभ आहे. छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या बलिदानाची ही साक्ष आहे हा शौर्यस्तंभ, कारण हीच ती जागा आहे जिथे छत्रपती संभाजी महाराजांना जेरबंद करून संगमेश्वरावरून जेव्हा पकडण्यात आलं आणि बहादूरगडावर जेव्हा आणण्यात आलं, औरंगजेबासमोर त्यांना सादर करण्यात आलं.
आणि बाले किल्ल्यामधली ही दिवाने आम म्हणजे आम जनतेसाठी असणारा हा दरबार, ही दरबाराची जागा आहे. म्हणजे ज्या ठिकाणी संभाजीराजांना संगमेश्वरी पकडल्यानंतर आणण्यात आलं, त्यांची जी कुप्रसिद्ध धिंड मिरवली 52 पेठामधून, आणि ती धिंड मिरवत मिरवत ह्या वेशीमध्ये आली. तर ज्यावेळेस मग ह्या कमानीमध्ये त्यांना आणण्यात आलं त्यावेळेस औरंगजेब शहेनशाह ह्या ठिकाणी जी सिंहासनाचा ओटा आहे 44 बाय 44 जी साईज आहे त्याच्यावरती बसलेला होता. ह्या औरंगजेबाला ज्यांनी स्वतःसाठी एक पण केला होता, जोपर्यंत तुम्ही या शंभूराजांना पकडत नाहीत तोपर्यंत मी माझ्या डोक्यावरती त्याचा खिमॉस किंवा जो जिरेटोप होता तो घालणार नाही, अशा प्रकारचा तो पण होता. पण एका गुलामाला आणलं जातंय असं मुद्दाम होऊन त्यांनी म्हटलं आणि ते ह्यांना लिहून ठेवावं लागलं. त्यांच्याबरोबर कवी कलश हे त्यांचे मुक्त्यार आहेत संभाजीराजांचे, ते संगती होते. आणि हे दोघं जण ह्या ठिकाणी साखळदंडात जेरबंद केलेले ह्या दरबारामध्ये आलेत आणि ह्या ठिकाणी त्यांना हजर केलेले. संभाजीराजे त्या कवी कलशांकडे बघून हसतात, ते ताट मानेने अगदी. संभाजीराजे कसे होते, मोडन पण वाकणार नाही असे होते. आणि मग ते संभाजीराजांना कवी कलश आणि ते एकामेकीकडे पाहतात आणि विचारतात. ते संभाजीराजे कवी कलशांना म्हणतात, शीघ्र कवी होते, सुस्ती का एखादी कविता, काय कविता होती ती? तर यावन रावण के दरबार में शंभू बंदो बदरंग, लव रसत शेंदूर सम खूब खेलो रणरंग, रवि तवी छवी देखत खद्यत होत बदरंग, तव तेज निहार के तखत त्याचे औरंग. अशा प्रकारची कविता आहे. अर्थ सांगतो, कपटी रावणाच्या दरबारामध्ये बांधून आणलेले बजरंग बली जसे रक्तवर्ण दिसतात ते तसे रणकंदन खेळणारे संभाजीराजे तुम्ही दिसताय. आणि एखादा काजवा जसा चमकत असतो आणि सूर्य उगवल्यानंतर त्याचं तेज नष्ट व्हावं तसं ह्या औरंगजेबाचं तेज नष्ट झालंय आणि तुम्हाला नतमस्तक होण्याकरता गुडघे टेकलेत की काय? अशा प्रकारचा कवितेचा अर्थ सांगितल्यानंतर भयंकर चिडला होतो औरंगजेब.
जबरदस्त.
संभाजीराजांना ते 26 दिवस या ठिकाणी हाल केले औरंगजेबाने, पण नाही झुकले संभाजीराजे. मग पुन्हा हे सगळ्या महाराष्ट्राला दाखवण्याकरता ह्या ठिकाणून एक धिंड काढली जाते. ती कुठं नेली जाते? वढू तुळापूरकडे नेली जाते. तुळापूरला गेल्यानंतर त्या संगमावरती पाडव्याच्या आदल्या दिवशी, त्या मृत्युंजय अमावस्या दिवशी त्या ठिकाणी एक वधस्तंभ बांधला जातो. त्या वधस्तंभाला संभाजीराजांना आणि दुसऱ्या वधस्तंभाला कवी कलशाला बांधलं जातंय. शरीराच्या अवयवाचे एक एक तुकडे करतात हो राजांच्या, आणि ते तुकडे संपूर्ण त्या नदीमध्ये भीमा भामा आणि इंद्रायणीच्या संगमावरती फेकले जातात. आणि मग त्या ठिकाणचे लोक रात्रीचे येतात, ते प्रेताचे तुकडे गोळा करतात. राजांचं प्रेताला असाच अग्नी द्यायचा का हो? म्हणून ते प्रेत एकत्र शिवलं गेलं. ते शिवले देशमुख आज आपल्याला त्या वढू गावामध्ये पाहायला मिळतात. आणि मग त्यांच्यावरती तिथं अंत्यसंस्कार केले जातात. आणि त्या ठिकाणी ते शिवले देशमुख आजही त्या आडनावाची लोक आपल्याला त्या गावामध्ये गेले तर, आणि मग तेच समाधीस्थळ त्या ठिकाणी झाले. एक ज्योत मावळते संभाजीराजांची, परंतु अनेक ज्योती पेटवत जाते. महाराष्ट्राभर एक वेगळ्या प्रकारचं एक वातावरण तयार होतं आणि एक युद्ध सुरू होतं. ते युद्ध किती दिवस चालावं? संभाजी महाराजांना पकडेपर्यंत 9 वर्ष गेलेत आणि पुन्हा एकदा तिथून पुढे 17-18 वर्ष ह्या औरंगजेबाला ह्या महाराष्ट्रात राहावं लागलंय. कशासाठी? तर हे युद्ध जिंकण्यासाठी. आणि तरीही युद्ध न जिंकता त्याला ह्याच ठिकाणी मरावं लागतं. नगर जवळ जाऊन मरतो आणि त्याची कबर महाराष्ट्रामध्येच घेतली जाते.
त्याची कबर महाराष्ट्रामध्येच.